गेल्या काही महिन्यापासून खुनाच्या घटना सुरू असताना दहा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास जळगाव येथील कारागृहात एका आरोपीचा खून झाल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे दोघा आरोपींमध्ये वादातून हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे मिळालेल्या माहितीनुसार भुसावळचे माजी नगरसेवक रवींद्र बाबूराव खरात वय पंचावन्न यांची सात ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस रोजी भुसावळात हत्या करण्यात आली होती या आरोपींना अटक करण्यात येऊन त्यांना जळगाव येथील कारागृहात न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले होते दरम्यान या एक आरोपी खान, या आरोपी खान याचे दुसरा यांच्याशी काल दुपारी भांडण झाले दुपारपासूनच या दोघांमध्ये फुसफुस सुरू होती या अनुषंगाने रात्री सुमारे दीड वाजेच्या सुमारास दुसऱ्या आरोपी यांनी मोहसिन असगर खान व चौतीस यांच्यावर हल्ला चढित त्याला गंभीर जखमी केले अस्गरना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याला मृत घोषित करण्यात आले आहे प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट मानवहित न्यूज जळगाव